की किती महिलांच्या नावावर त्यांचा सातबारा उतारा आहे. मी पुन्हा एकदा विचारतो, इथं बसलेल्या किती महिलांच्या नावावर सातबारा उतारा आहे? हात वर करा बरं. किती महिलांच्या नावावर ते स्वतः राहत असलेलं घर त्यांच्या नावावर आहे? पण किती महिलांचं दोघांच्या नावावर आहे, नवऱ्याच्या आणि बायकोच्या कंबाईन नावावर आहे? तुमच्या दोघांच्या नावावर आहे. तुमच्या तुम्ही का हात वर केलं नाही? एकटीच्या नावावर आहे. असू द्या ना, तुमच्यापैकी आहे का कोण? म्हणजे तुमचं लिडरशिप करणाऱ्या महिलांच्याही नावावर नाही, यातल्या यांच्या नावावर तेवढं आहे, तुमच्या पण आहे, दोन जणीच्या आहे. म्हणजे हे फार अजून आपण मागे आहोत. मला वाटतं तुमच्या महामंडळाची स्थापना होऊन किती वर्ष झाली? पंचवीस पन्नास वर्ष झाली. पन्नास वर्ष झालं आणि आज राज्यामध्ये आदिती तटकरे ह्या तुमच्या विभागाच्या राज्याच्या प्रमुख आहेत. त्या महिला आहेत, त्या मंत्री आहेत. त्यांनी स्वतः मागच्या वेळेला त्यांनी कायदा केला की इथून पुढे कायद्यानुसार प्रत्येक पुरुषाला अगोदर नाव लावलं जायचं कुणाचं, समजा उमेश सुरेश पाटील, माझ्या वडिलांचं नाव सुरेश आहे, आता मला अनिवार्यपणे कायद्यानुसार उमेश लोपामुद्रा सुरेश पाटील असं नाव त्या ठिकाणी लिहिण्याचा कायदा झालेला. बरोबर आहे. नवऱ्यांना त्यांच्या बायकाचं नाव टाकायचा कायदा करायला पाहिजे. स्वतःच्या नावाच्या पुढं आज जो काही त्यांचा मोह चाललेला असतोय, ते पुरुष लोक आईच्या पोटीला जन्माला येतात, ती आई सगळ्या त्या घराचा संसार बघते, लहानाचं मोठं करते, मोठं झाल्यानंतर पोराच्या नावानं प्रॉपर्टी होते, पण आई मात्र आयुष्यभर बिन प्रॉपर्टीच राहते. ही किती दुर्दैवी आहे. जिने जन्म दिलेला असतो, ज्यांनी सांभाळलेला असतो, ज्यांनी लहानाचं मोठं केलेलं असतं, त्याच माझा आवाज येईल तुम्हाला. ज्या घरामध्ये मुलांचा जन्म होतो, मुलांचा जन्म झाल्यानंतर त्या घरामध्ये त्याचा नाव ठेवायचा कार्यक्रम होतो, त्याची सटवाई होते, काय काय असतं ना त्या घरामध्ये होतात, ते लहानाचं मोठं होते, त्याच घराला बाशिंग बांधून त्याच दारामध्ये लग्न होतं. लग्न त्याला मुलं होतात, त्या मुलांच्याही नावाने प्रॉपर्टी होते, परंतु त्या सांभाळणाऱ्या आईच्या नावानं मात्र ते घर होतं. तिला मरेपर्यंत माहित नसतं. त्याच दारामध्ये तिथूनच तिचं मेल्यानंतर सुद्धा तिचं त्या ठिकाणी अंत्यविधी त्याच दारातून निघतो, त्याच गावातल्या कुठल्या तरी स्मशानभूमीमध्ये तिला जाळलं जातं. मेल्यानंतर सुद्धा तिला माहित होत नाही की तिच्या नावावर कधीच ते घर नव्हतं. किती मोठी शोकांतिका आहे. हे अत्यंत विदारक असं वास्तव आता माशाल सर तुम्ही मांडलं आणि याच्यावर खऱ्या अर्थानं काय तुमच्या पैशाला काडी लावायची का? आणि आम्हा पुरुष मंडळींना माझ्या तिथं स्वतः पहिल्यांदा नीट बघावं लागतं आणि मग दुसऱ्याला सांगायची आपली पात्रता असते. इथं व्यासपीठावर बसलेले सगळ्यांनी सुद्धा माझ्या ऑफिसला येऊन बघा, माझ्या घराच्या पाठीवर तिथं जर नाव लावलंय तर माझ्या बायकोचं नाव वर लावले आणि तिचं नाव टाकताना सुद्धा तृप्ती शशिकला उमेश पाटील, ती माझ्या घरी लग्न होऊन आली तरी तिच्या आईचं नाव लावायला तिला. अशा पद्धतीनं पहिलं नाव तिचं आणि त्याच्यानंतर मग उमेश लोपामुद्रा सुरेश पाटील. आता जरी बघ-, बघितलं घरामध्ये घरी जाऊन माझ्या, तर पहिल्यांदा दरवाजावर तुम्हाला अशाच पद्धतीने नावं दिसतात. आधी तुम्ही स्वतः नीट वागावं लागतं किंवा तुमचा स्वतःचा विचार हा तिथपर्यंत पोहोचावा लागतो. तुमच्या माध्यमातून जे आता बचत गटाचं कर्ज मिळतंय आणि त्या मिळालेलं कर्ज नवऱ्याच्या हातात दिलं जातंय बहुतेक ठिकाणी, आणि त्या मिळालेल्या कर्जातून काही लोक व्यवसाय करतात, तर काही ठिकाणी नवऱ्यानं केलेलं कर्ज बायकोच्या मिळालेल्या कर्जाच्या जीवावर फेडलं जातंय. आणि बायकोच्या जीवावर मिळालेलं असताना कर्ज हा ह्याला कर्जबाजारी करून ठेवायचा आणि बायकोनं मात्र दिवस रात्र कष्ट करून काहीतरी ह्या बचत गटातून मिळालेल्या पैशातून व्यवसाय करायचा आणि पोराची आणि नवऱ्याची कर्ज फेडत बसायचं. काही ठिकाणी असे आहेत की बचत गटाचं कर्ज मिळाल्यानंतर टू व्हीलर गाडी घेतली जाते आणि घेतलेल्या गाडीवर सकाळी मुलगा जो आहे आईला खुरपायला नेऊन सोडून येतोय. हे जर खोटं असते तर टाळ्या नसत्या वाजल्या. आणि मुलगा दिवसभर दिवसभर चौकामध्ये पान टपरीवर नाही तर चहाच्या टपरीवर चकाट्या पिटत बसतंय. संध्याकाळी विसरून जातंय की आई आपलं खुरपाई संपला असेल, आणायला जायचं आहे. तिचा फोन येतोय, मग रानात जातंय, परत आईला घरी आणून सोडतंय आणि संध्याकाळी कोणाबरोबर कुठेतरी ढाब्यावर पार्टी करायला गाडी घेऊन जाते आणि मजुरी केलेल्या पैशातच परत आई त्या गाडीमध्ये पेट्रोल टाकतंय. ही आपल्या ग्रामीण भागाची अत्यंत वाईट अशी अवस्था आहे. आणि त्यामुळे या ग्रामीण भागातल्या महिलांचं जे जाळं बचत गटाच्या माध्यमातून जे तयार झालेलं आहे, याच्यातून आज.
अनेक हजारो कुटुंब उद्ध्वस्त झाली असती. आज ह्या चार हजार महिलामध्ये चार हजार कुटुंबातून आलेले आहेत. या चार हजार कुटुंबाला आणि आपल्या मोहोळ तालुक्यातल्या जवळपास तीस ते पस्तीस हजार महिला, म्हणजे तीस ते पस्तीस हजार कुटुंबाला सांभाळण्याचं काम या बचत गटाच्या मोहिमेच्या माध्यमातून होतंय. तुम्ही पुरस्कार देचाल, यांना अनुदान देचाल, व्याजात सवलत देचाल, परंतु ह्यांच्या पुरुषांचा विचार करण्याच्या मानसिकतेमध्ये बदल करण्याच्या करता म्हणून काय करायचं? पूर्वी घरामध्ये महिला अन्याय अत्याचार सहन करायच्या, त्याचं कारण असं होतं की तिनं तिला एकदा लग्न करून सासरीच्या घरी गेल्यानंतर जर तिला घरातनं बाहेर काढलं तर ती जाणार कुठे, हा यक्ष प्रश्न तिच्या समोर असायचा. आई वडिलांच्या कडे जायला पुन्हा जागा नसायची आणि नवऱ्याला जर बाहेर काढलं तर ती जाणार कुठं, जगणार कसं, हा प्रश्न तिच्या पुढे असायचा. परंतु या बचत गटाच्या मोहिमेच्या माध्यमातून आज प्रत्येक घरातली स्त्री ही कमावती झालेली आहे. तिच्या माध्यमातून नुसती लग्न होऊन लक्ष्मी घरात नाही आली तर ती आल्यानंतर खरी खुरी गोऱ्या करकरीत मोठेची लक्ष्मी तिच्या माध्यमातून घरात यायला लागली, म्हणून किमान घरामध्ये त्या बाईची किंमत वाढली. पैसे कमावणारी बाई असते, बाई घरात असल्यानंतर आणि घरातला प्रपंचाचा भार जर ती घेत असेल तर तिचं महत्व वाढतं. परंतु पैसे मात्र आले, निर्णय घेण्याचा अधिकार तिला आला का? अनेक घरामध्ये निर्णय घेण्याचा अधिकार, निर्णायक अधिकार, नुसता निर्णय घेण्याचा नव्हे तर घराच्या बाबतीत निर्णय घेण्याचा निर्णायक अधिकार आमच्या महिलांच्या हातामध्ये आला का? माझं स्पष्ट मत असं आहे की ज्या घरामध्ये घराच्या संबंधामध्ये निर्णय घेण्याचा निर्णायक अधिकार जर घरातल्या महिलांकडे असेल तर ते घर हे प्रगतीपथावर जाण्यापासून साक्षात परमेश्वर सुद्धा थांबवू शकत नाही. ही खऱ्या अर्थानं वस्तुस्थिती आहे. आणि प्रत्येक पुरुषाने हा प्रयोग करून बघा, मुळात विचारातच घेतलं नाही, मुळात पुरुषांना असं वाटतच नाही की बायकांना विचारून काहीतरी निर्णय घेतला पाहिजे. मुलीचं लग्न करायचं असेल तर त्या मुलीला स्वतःला सुद्धा विचारतात का नाही हा सुद्धा प्रश्न आहे. मग तिच्या आईला कधी विचारतात? घरात बाई बाहेर पडली तर तिला सांगावं लागतं की मी कुठं चालले, पुरुषाला कधी सांगावं लागतं का तो कुठं चालला? मुळात त्या बाईलाच असं वाटत नाही की पुरुषाला विचारलं पाहिजे की तू कुठं चालला. परंतु बाई जर बाहेर चालली तर पहिल्यांदा तिला स्वतःला असं वाटतं की न सांगता गेली तर ह्याला काय वाटत. तिचे आलेले पैसे चालतात, तिच्या केलेल्या उद्योगामुळे घर प्रपंचाला हातभार लागतो, तो चालतो. परंतु तिने जर एखादं मत व्यक्त केलं तर ते मत मात्र चालत नाही. परंतु जेव्हापासून राजकारणामध्ये महिलांच्या मताला किंमत आली, त्यावेळेला सरकारांना मात्र वाटायला लागलं, निवडून येणाऱ्या पुढाऱ्यांना मात्र वाटायला लागलं की महिलांचं मत महत्वाचं आहे. अरे निवडणुकीतल्या मतापेक्षा त्यांना घरात त्यांचं मत व्यक्त करण्याची संधी जे कोणी देतील त्या खऱ्या अर्थानं पुढे जाऊन नेतृत्व करू शकतील. लाडक्या बहिणीचा आपण उल्लेख मगाशी केला, बँक करतोय आपण. आदिती तटकरे यांच्या नेतृत्वामध्ये आज त्यांचा उल्लेख केला पाहिजे, कारण आज प्रत्येक महिलेला दर महिन्याला दीड हजार रुपयाचा पगार मिळतोय म्हणा किंवा लाडक्या बहिणीच्या पोटी दीड हजार रुपये दिले जातात. त्यांच्यापैकी तुमच्यापैकी किती आहेत लाडक्या बहिणी? हात वर करा. जवळपास नव्वद टक्के नव्वद टक्के महिलांना आज दीड हजार रुपये दर महिन्याला मिळतात. ती योजना बनवली आदिती तटकरे या बाल विकास मंत्री आहे आणि त्यांनी ती योजना बनवली आणि ती प्रत्यक्षामध्ये प्रत्यक्षामध्ये तिची अंमलबजावणी करून दाखवली. आज या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये दोन कोटी अठ्याहत्तर लाख आमच्या लाडक्या बहिणींना दर महिन्याला दीड हजार रुपयाची ओवाळणी दरच महिन्याला भाऊबीज आणि राखी पौर्णिमा त्या ठिकाणी साजरी केली जाते आणि दीड हजार रुपये मिळतात. आता तुमच्या सगळ्या लाडक्या बहिणींची जवळपास अडीच कोटी महिलांची या महाराष्ट्रामध्ये एक प्रचंड मोठी अशी बँक तयार होणार आहे आणि तुम्ही त्याच्या सभासद असणार आहे. लाडक्या बहिणीच्या करता सरकार जवळपास वर्षाला पन्नास हजार कोटी रुपये खर्च करते, म्हणजे त्या बँकेमध्ये त्या बँकेचा दर वर्षाचा टर्नओव्हर जो आहे तो पन्नास हजार कोटीचा होणार आहे. तुमच्या I C I C I bank, Axis bank, state बँकेपेक्षा मोठी बँक आमच्या लाडक्या बहिणीची असणार आहे, एवढं लक्षात ठेवा. पन्नास हजार कोटीचा टर्नओव्हर म्हणजे खायचं काम नाहीये. राज्य सहकारी बँक दहा हजार कोटीची, आता आपली सोलापूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक पाच हजार कोटीची, मग लाडक्या बहिणीची बँक पन्नास हजार कोटीची बँक होणार. त्यामुळे विचार करा की या पुढच्या काळामध्ये प्रचंड ताकद आमच्या सगळ्या या लाडक्या बहिणींची निर्माण होणार. फक्त आर्थिक ताकद माझा मुद्दा एवढाच आहे की नुसतं पैसे मिळाले, पैसे मिळतात म्हणून या बचत गटाकडे पाहू नका. ते बचत गट म्हणजे या महिला सशक्तीकरण नाही, तर हे समाज सशक्तीकरणाचं एक फार मोठं साधन आहे आणि त्या दृष्टिकोनातून याच्याकडे पाहिलं पाहिजे. किमान आता इथून पुढच्या काळात तरी घरातल्या महिलांच्या संदर्भानं महिला कधी पुरुषाला सांगणार, आमच्या पुरुषांचीच अशा पद्धतीची सभा घेतली पाहिजे आणि त्या ठिकाणी येऊन त्या पुरुषांच्या डोक्यामध्ये काही बदल होतोय का या दृष्टिकोनातून मार्गदर्शन केलं पाहिजे.
सरकारला उद्या कायदा करावा लागेल की जर त्या पुरुषाला उद्याच्याला रेशन जरी पाहिजे असेल किंवा काही जरी घ्यायचं असेल, बायकोच्या नावावर सातबारा असल्याशिवाय त्या पुरुषाला कुठल्याही पद्धतीची सवलत मिळणार नाही. अशा पद्धतीचा कायदा त्या ठिकाणी करण्याची आवश्यकता आहे. घर आणि त्याचा सातबारा उतारा, अरे गाडी जरी घ्यायची असेल तरी सुद्धा दोघांचं नाव असलं पाहिजे, जॉईंटच असलं पाहिजे, बँकेत खाता सुद्धा दोघांचं असलं पाहिजे कंपल्सरी. करा बरं कायदा, बघा मग कसं सगळं गपचूप खर्चलेले पैसे कसे बाहेर येतात. बायकोची सही असल्याशिवाय पुरुषाला बँकेतनं पैसे काढता येणार नाही. अशी जर व्यवस्था झाली तर काय होईल? काही जण म्हणतील पुरुष लोक बँकेत पैसे ठेवायचे, असं नाही. घर जे आहे आणि सातबारा उतारा या दोन्ही ठिकाणी घराची मालकी म्हणून घ्यायचं, परंतु प्रत्यक्षामध्ये मालकी कागदावर नसल्यानंतर त्या मालकी म्हणण्याला काहीच अर्थ नाही. त्यामुळे इथून गेल्यानंतर हे सारखे सांगत होते, घरात जाऊन घरच्या नवऱ्याला जाऊन भांडू नका. माझं स्पष्ट म्हणणं आहे, घरात गेल्यानंतर जोरदार भांडण करा. तीन दिवस स्वयंपाक, चार दिवस स्वयंपाकच करू नका, अब्दा करा जरा. जोपर्यंत माझ्या नावावर सातबारा आणि जोपर्यंत माझ्या नावावर घर होत नाही तोपर्यंत भाकरी मिळणार नाही, जेवण मिळणार नाही, वाढायचा तर विषयच नाही. आणि असं कोण तुला शिकवलं म्हटलं तर माझं नाव सांगा, उमेश पाटलाचं. मला पुरुषांची मतं नाही मिळाली तर मला माहित. मतासाठी जर आम्ही आमचं जर त्या ठिकाणी समाजामध्ये काम करायला लागलो, हा समाज भ्रष्ट होतो. नेते भ्रष्ट झाले की समाजही भ्रष्ट होतो. त्यामुळे तो दृष्टिकोन न ठेवता सगळ्या पुरुष मंडळींना सुद्धा मी उघड आवाहन करतो की आपण, अरे त्या स्त्री नसती तर तुम्ही जन्मला कुठून असता रे? तुम्हाला जन्म दिला त्या आईनं, त्या माऊलीनं, त्या मातेनं, त्या स्त्रीनं. नुसतं त्या ठिकाणी आम्ही जयंत त्या ठिकाणी नवरात्र उत्सव साजरा करायचा, मगाशी तुम्ही उल्लेख केला, लक्ष्मी म्हणायचं, दुर्गा म्हणायचं, सप्तशृंगी म्हणायचं, तिचं कौतुक करायचं, आरत्या करायच्या आणि घरातल्या मात्र महिलेच्या बाबतीमध्ये आपण त्या ठिकाणी कोडगेपणा करायचा, हा दृष्टिकोन काही बरोबर नाही. आपली आई आपल्या घरात आली नसती तर आपला संसार कोणी केला असता ही कल्पना करून बघा. तुमच्या किंवा माझ्या आईने किंवा इथं बसलेल्या कुणाच्याही आईने तिचं जे माहेर होतं ते माहेरचं घर तिचं घर समजलं का तुम्ही जिथं आहात आता ते घर तिचं समजलं? किंवा इथं बसलेल्या लग्न झालेल्या महिला त्या त्यांच्या नवऱ्याचं घर, सासूचं घर, सासऱ्याचं घर हे ते स्वतः ते स्वतःचं घर समजून त्या ठिकाणी त्या घराच्या प्रगतीसाठी झटतात का तिच्या माहेरच्या घरासाठी? कोणतं घर तिच्यासाठी असतं?
तर तिचं जे सासरचं घर हेच तिच्यासाठी असतं, त्याच्यासाठीच त्या घराच्या प्रगतीसाठीच ती दिवस रात्र झटत असते आणि परिश्रम करत असते. पुरुषाला असं कधी त्याच्या जावं लागतं, जिथं जन्मला तिथंच असतो. चुकून एखादा घर जावाई होतो, तो सुद्धा बरेच जण घर जावाई तिकडली प्रॉपर्टी मिळावी म्हणून झालेली आहे. जर तिकडे घर जावाई व्हायला तिकडे काहीच नसेल, होईल का तो? असं होत नाही. गमतीचा भाग सोडून द्या, तर या तुमच्या वार्षिक सर्वसाधारण सभेच्या निमित्ताने या कामती परिसर नव्हे तर सबंध मोहोळ तालुक्यामध्ये आज सोलापूर जिल्ह्यामध्ये महिलांच्या बाबतीमध्ये, महिला बचत गटाच्या बाबतीमध्ये आणि या महिला आर्थिक विकास महामंडळाच्या माध्यमातून चाललेल्या उपक्रमामध्ये हा तालुका सगळ्या जिल्ह्यात क्रमांक एकचा आहे. याचं देखील आपल्या सर्वांचं त्या निमित्तानं अभिनंदन केलं पाहिजे, कौतुक केलं पाहिजे. वेगवेगळे नवनवीन उद्योग सुरू करा. मगाशी सांगितलं परकिल्या उद्योग, कांद्याची पावडर करा, एक्सपोर्ट करतायत कांदा, आणि एक छोटंसं मशीन येतंय, व्यक्तिगत स्वरूपामध्ये चालू करा. गांडूळ खत झाला, इंटरनेटवर जाऊन बघा, अमेझॉनवर साठ रुपये किलोला गांडूळ खत आहे. ज्याच्या घरी दुधाचा व्यवसाय आहे, दोन चार तसले पेड आणा आणि त्याच्यामध्ये त्या शेणापासून गांडूळ खत तयार करायला चालू करा, त्याची पाकिटं तयार करा, त्याला प्रिंटिंगची व्यवस्था करा आणि अमेझॉनवर डायरेक्ट त्या ठिकाणी विकायला चालू करा. किमान वीस रुपये पंचवीस रुपये किलोच्या खाली तर जाणार नाही. आता साठ रुपये किलो मी बरीच जण बरेच गांडूळ खताचे पाकिटं मिळतात. शहरामध्ये त्यांना गांडूळ खत आणणार कुठनं? तर ऑनलाईन मागवणार. चार घरात कुंड्या असतात गॅलरीमध्ये ठेवलेला, आणि त्या गॅलरीतल्या कुंड्यांना त्यांना गांडूळ खत पाहिजे असतं. त्यासाठी काही ते कुठं बाजारात दुकानात विकत आणायला जाणार नाही. घरपोच गांडूळ खत मिळालं तर त्यांना चालतंय, दोनशे रुपये खर्च येतील, चार पाकिटं घेतील. परंतु आपल्या घरातल्या शेणापासून तयार होणाऱ्या गांडूळ खतापासून सुद्धा मोठ्या प्रमाणावर आपल्याला उत्पन्न मिळवता येतं. साधी मका जी आपण मका स्वीट कॉर्न त्याची पाकिटं तयार करून त्याला नुसतं लेबल लावलं तर ते स्वीट कॉर्न म्हणून वेगवेगळ्या हॉटेलांमध्ये त्या ठिकाणी घेतलं जातंय. फक्त तुम्हाला ते विक्री व्यवस्थापन जमलं पाहिजे आणि तुम्ही धाडस केलं पाहिजे. निश्चितपणे आमच्या महिला या सचोटीने काम करणाऱ्या असतात, पैसा जपून वापरणाऱ्या असतात, उधळपट्टी करणाऱ्या नसतात. तुम्ही मगाशी कसं म्हणले की पट्टी आल्यानंतर सत्तर टक्के पैसे घरात दिले जातात, वरचे तीस टक्के कुठे जातात? हे कुठं जातात? फक्त त्या पुरुषाच्या मागं एक एक फक्त कोणतरी मागं फिरवायला माणूस ठेवा, सगळा रिपोर्ट उत्तम तुम्हाला येईल कुठं कुठं जातात ते. आता इथं बोलत नाही पण बऱ्याच ठिकाणी जातात. त्यामुळे त्याच्याकरता हे आमच्या इथले पोलीस प्रशासन वगैरे हे लोक जोपर्यंत हे दारूची दुकानं आणि हे सगळं बंद करत नाही तोपर्यंत शंभर टक्के पैसे घरात कधीच येणार नाही.
शंभर टक्के पैसे घरात द्यायचे असेल तर पहिल्यांदा सगळीकडची दारूची दुकानं बंद करावी लागतात. आणि त्यामुळं बऱ्याच वेळेला पुरुषांचा वेळही तिथं जातो. मी आपला फार वेळ घेणार नाही, परंतु एक लक्षात घ्या, तुम्ही एकत्रित असणं ही तुमची फार मोठी ताकद. मग तुमच्या गटात, तुमच्या गावात महिला म्हणून एकत्र राहते, नवरे कुठल्या पक्षात कुठल्या पार्टीत काम करतात हे अजिबात बघू नका. तुमचं अर्थकारणच तुम्हाला मोठं करणार आहे, तुमच्या हातात आलेला पैसा तुम्हाला मोठा करणार आहे, तुमचा उद्योगच तुम्हाला तुमचं नाव करून देणार आहे. आणि तुम्ही आर्थिकदृष्ट्या मोठं झाल्यानंतरच तुमच्या कुटुंबात आणि तुमच्या गावात तुमची किंमत राहणार आहे. एवढं सूत्र लक्षात ठेवा आणि या सगळ्या एकीला कुणाचं ग्रहण लागणार नाही एवढी फक्त काळजी घ्या. एवढंच त्या ठिकाणी आवाहन करतो आणि आम्हाला बोलवलं त्याबद्दल आभार.